102.7 मेगाहर्ट्झवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमामध्ये आता आपण ऐकूयात मुलाखत. जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव 2025 येथील दुर्गाशक्ती स्वयंसहायता समूह येथील महिला सविता प्रकाश भुजाडे यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, आज आपण जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव यवतमाळ 2025 या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आपल्यासमोर एक स्टॉल आहे. चला तर त्या ताईंशी आपण हितगुज साधूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव सांगाल?
माझं नाव सविता प्रकाश भुजाडे, मुक्काम पोस्ट कामटवाडा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
नक्कीच ताई, आज मी तुमचं स्टॉल बघत आहे आणि बऱ्याचशा वेगळ्या प्रकारच्या मला इथे रानभाज्या दिसत आहेत. पहिल्यांदा तर मला सांगा, तुम्ही काय करता?
मी महिला बचत गटाचं काम करते.
अच्छा.
माझ्या समूहाचं नाव दुर्गाशक्ती स्वयंसहायता समूह आहे.
आणि मी शेती भाडेतत्वावर करते.
अच्छा.
माझा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय आहे. घरी शेळ्या आहे, म्हशी आहे आणि शेती पण करते. म्हणजे शेतीला जोड व्यवसाय आज दुग्ध व्यवसाय आहे. आणि हा रानभाजी मेळावा ही मी पूर्ण शेतातून आणलेली भाजी आहे.
बरं, तुम्ही ही जी भाजी सगळी आणलेली आहे आणि तुम्ही सुरुवातीला म्हणा भाडेतत्वावर शेती करणं, हे ऐकायला खरंच खूप छान वाटत आहे की बघा ना, एक असतं ना की आवड आहे, परंतु शेतीचा भाव इतका वाढलेला आहे की शेती आपण नाही विकत घेऊ शकत नाही, परंतु आवड तर कुठेतरी जोपासायची आहे. तर त्याच्यामुळे काय कशा प्रकारे हे तुमच्या लक्षात आलं भाडेतत्वावर शेती घेऊन शेती करणं?
आता आपण लोकांच्या शेतात मजुरीला जात होतो, मजुरी तर काही परवडत नव्हती. आणि या म्हणजे महागाईच्या जमान्यातनी काहीतरी लोकांचे असे भरपूर व्यवसाय राहते, जसे लघु उद्योग, कोणते कापड व्यवसाय, स्टेशनरी, हे ते, म्हणजे असे भरपूर जे व्यवसाय आहे त्याच्याकडं न वळता मी असा निर्णय घेतला की आपण शेती हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि आपण शेतातनी जेव्हा राबतो आणि शेतातनी जेव्हा उगवते, उगवलेलं जे अन्न असते ते आपण खातो, तर आपले एकाच्या भरोशावर एवढी मोठी जनता जगत आहे. शेतीतला जो माल आहे तो आपल्यापुरताच नाही तर या महाराष्ट्रातनी पूर्ण लोकसंख्या शेतीच्या मालावरच आहे ना. समजा उदाहरणार्थ जेव्हा शेतातनी धान्य पिकते तेव्हा आपण पोटभर खातो, शेतातनी भाजीपाला पिकते तेव्हा आपण खातो. जर शेतकरीच नाही हे झाला तर मग काय होईल? मग शेती हा विषय एवढा महत्त्वाचा वाटला मला का आज आपलंच कुटुंब नाही तर सर्व जनतेचं कुटुंब या शेतीवर अवलंबून आहे.
खूप छान विचार ताई तुमचे, खरंच तुमच्या विचारांना सलाम. मला सांगाल, हे किती वर्ष झाले तुम्ही भाडेतत्वावर शेती करत आहात?
10-15 वर्ष झाले मॅडम आम्ही शेती करतो. माझ्या आधी माझे बाबा पण शेती करत होते, कारण आमच्याकडे तर शेती नाही आहे, पण आमची इच्छाच होती. आम्ही बाबाचंही पूर्ण आयुष्य शेतीतच म्हणजे असं भाड्यानं करण्यातच गेलं आणि आम्ही पण शेतीच करतो. त्या शेतीपासून माहीत आहे का आम्ही 2 बैलं घेतले होते. <laughs> 2 बैलं घेतले, गाय घेतली. आता माझ्याकडे भरपूर गाई पण आहे, म्हशी आहे, बकरेही आहे. आणि शेतातनी आम्ही माहीत आहे का तो म्हणजे कडबा पण लावतो आणि ते पण ढोरांले कामी येते, कुटार कामी येते, म्हणजे आमचे जनावरं पण जगतात आणि आमची शेती चांगल्या प्रकारे चालते, चांगलं पीक पण चांगलं येते. आणि आमच्यापासून मला तरी वाटते का आजकाल कसं सर्व लोक आहे ना वेगवेगळ्या व्यवसायाकडे वळलेले आहे, पण शेती हा व्यवसाय कोणाला आवडत नाही. त्यांना वाटते काय जावं बा उन्हातनी, काय शेतातनी करा, पण माझी आवडच आहे शेतातनी काम करण्याची. आणि शेतातनी मला वाटते वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाले हे ते सर्व म्हणून मला
मला पहिल्यांदा तुमचं कौतुक आणि खूप करावंसं वाटतंय, कारण की कोणालाही शेती म्हटल्यावर आता खरंच खूप बेभरवशाची वाटत आहे की काळी आई धनधान्य देई समृद्धी देई, त्याप्रमाणे तुमच्या घरात तशी समृद्धी आलेली आहे. तुम्ही इतकं छान तुम्ही भाडेतत्वावर शेती करून तुम्ही सांगतात की तुमचं घर इतकं छान प्रकारे झालेलं आहे. सुरुवात कशी केली ताई?
सुरुवात म्हणजे मी लोकांच्याच कामाला जात होती, लोकांच्या कामाला जात होती दिवसभर जा, आणि तेव्हा म्हणजे रोजही पण जास्त नव्हता. मी म्हटलं आपण लोकांच्या शेतीत दिवसभर राबून राबून आपण लोकांनाच हे करत आहे बा, तर मग आपण का नाही थोडंफार करावं. तेव्हा सुरुवातीला आम्ही 3च एकर केली होती आणि त्याच्यातूनच आम्हाला भरपूर उत्पन्न झालं. म्हणजे कापूसही भरपूर झाला. म्हणतात ना पांढरं सोनं कापसाला, पांढरं सोनं म्हणते ना, आताही पण कापसाला म्हणजे चांगलं उत्पन्न आहे कापूस म्हणजे.
बरं, हे जे तुम्ही करत आहात किती एकर आहे तुमच्याकडे शेती?
आता आमच्याकडे समजा 10 एकर आहे.
मग भाडे तत्वावर म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने तुमचे म्हणजे घेण्या देण्याचा व्यवहार चालतो?
म्हणजे मक्त्यानं असते, मक्त्यानं 7 एकर जमीन आमची 40,000 रुपये मक्त्यानं आहे मॅडम, कोरडवाहूच आहे.
हां, कशा पद्धतीने? अच्छा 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 अच्छा. म्हणजे जेवढं काही तुम्ही धान्य पिकवाल तर त्याच्या बदल्यात तुम्ही पैसे द्याल, बरोबर?
आणि हो, मक्ता द्यावा लागते शेतीचा.
हां, मग द्यावं लागतं.
आणि काही जे वलतीचे आहे ते निम्मे बटाईनं आहे, म्हणजे पिकवलेला माल अर्धा समजा शेतकऱ्याले आणि अर्धा आपल्याले.
अच्छा, नक्की. मग बचत गटामध्ये किती वर्ष झाला ताई तुम्ही आहात?
मी 2013 पासून बचत गटामध्ये आहे.
काय वाटतं नेमकं बचत गटामधल्या महिलांना तुम्ही काय सांगाल की तुमचा अनुभव?
माझा अनुभव असा की मी तर आधी माहीत आहे का मशीन काम करत होती खूप आधी, शेती करायच्या आधी तर मशीन काम करत होती आणि माझा टेलरिंगचा व्यवसाय होता. त्याच्यानंतर कसं उमेदचे आमच्याकडे गट आले, मग आम्ही गटातनी झालो आणि गटाच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळते वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी आणि योजना पण भरपूर आहे. आणि मला तरी वाटते प्रत्येक महिलांनी बचत गटातनी राहावं. बचत गटाच्या माध्यमातून खूप काही शिकायला मिळते मॅडम. आज जे आम्ही इथं बोलतो हे बोलणंही सुद्धा आम्हाला बचत गटाच्या माध्यमातूनच आहे. नाही तर महिला कशी चूल आणि मूल आणि घर याच्यातच सर्व काही होतं. पण आता महिला बचत गटाच्या माध्यमातून एवढ्या सक्षम झालेल्या आहे का ते कुठेही बोलू शकते आणि त्यांना म्हणजे कसं जीवन जगायचं हे सुद्धा समजू शकते. आजकाल महिला म्हणजे गृहिणीच नाही राहिली, तर आजकाल महिला म्हटलं खूप म्हणजे वरच्या वरच्या स्तरावर गेले.
सगळं
आजकाल महिला एक महिला काय म्हणते त्याला, महिला एवढ्या सक्षम झालेल्या आहे का त्यांना म्हणजे कुठंच हे नाही राहिलं.
नक्कीच.
सर्व याच्यातनी महिला डॉक्टर महिला, पोलीस महिला, सर्व गाड्यासुद्धा महिलाच चालवते, ST driver सुद्धा महिला झालेली आहे. सर्व काही सगळ्या गोष्टीतनी महिलांनी प्रगती केलेली आहे.
मला सांगाल, आज तुम्ही रानभाजी मेळाव्यात आलेला आहात, किती वर्ष झाले तुम्ही इथे या महोत्सवात सहभागी होता?
मला आता 4-5 वर्ष झाले मॅडम मी रानभाजी महोत्सवातनी येत आहे. मी तालुक्याला पण जात असते आणि आता जिल्हा स्तरावर पण हे चौथं वर्ष आहे माझं.
काय अनुभव आहे तुमचा रानभाजी महोत्सवातला?
रानभाजी महोत्सवातनी मला चांगल्या प्रकारे अनुभव आलेला आहे, कारण आपण रानातल्या भाज्या आणतो ना, इथं शहरातल्या लोकांना त्याची ओळख नसते. या रानभाजी महोत्सवामधून आजकालच्या पिढीला त्याची ओळख निर्माण होत आहे का ही भाजी कोण्या आजारावर चालते, हे काय आहे, याच्यातनी म्हणजे विष म्हणजे काही फवारण्या वगैरे काहीच नसते ना, आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण आहे, रानातल्या भाज्या असते सर्व. त्याच्या
रानभाजी हा आता आपल्या आयुष्यातून निघून जाणारा एक घटक आपण म्हणता येईल त्याला, कारण की आपल्या नंतरची पिढी तर बघणार सुद्धा नाही. आज तुमच्या स्टॉलवर काय काय आहे?
माझ्या स्टॉलवर गुडवेडा आहे, मायाडू आहे, आंबाडी पण आहे आणि धोप्याची पानं आहे, चिवड आहे, करटुले आहे, करवंद आहे.
हे सगळे काही तुम्ही जे स्टॉलवर आणले ते तुमच्या शेतातलं आहे का?
हो, शेतातले म्हणजे हो,
पूर्ण शेतातलं आहे. कसा होतो दरवर्षी खप कसा होतो?
चांगला होते मॅडम, पूर्णच भाजी खपून जाते आमची आणलेली.
रिस्पॉन्स आहे म्हणजे नागरिकांचा.
हो हो.
नक्कीच. रानभाजीचं महत्त्व तुम्ही काय सांगाल आणि या महोत्सवामध्ये तुम्ही सहभागी आहात तर काय सांगाल?
रानभाजीचं महत्त्व तर खूप चांगलं आहे मॅडम. कसं रानातल्या भाज्या खाल्ल्याच पाहिजे दरवर्षी. कसं रानातली भाजी खाल्ल्यानं म्हणजे अशा अनेक प्रकारच्या बिमाऱ्या पण होत नाही आणि खूप लोकांना गुडघ्याचा त्रास असते, असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार जे आहे ते आता कसं रासायनिक खाऊ खाऊ हे आपल्याला आजार झालेले आहे आणि हे रानातल्या भाज्यावर फवारण्या वगैरे काही नसते, त्याच्यामुळे हे खूप असे कंद हे ते म्हणजे खूप साऱ्या चांगल्या बिमाऱ्यावर चालणारे हे रानभाज्या आहे, त्याच्यामुळे हे कसं चांगलं आहे खाण्यासाठी आणि लोकांना याची ओळख पण
ओळख पण आहे नक्कीच.
म्हणून.
जाता जाता तुम्ही समस्त शेतकरी महिलांना रानभाजीचं महत्त्व, त्याच्यानंतर तुम्ही भाडेतत्वावर शेती करता त्याचं महत्त्व, एक महिला म्हणून तुम्ही बचत गटामध्ये पण आहात, तर काय सांगाल समस्त महिलांना?
सर्व महिलांना मला वाटते का सांगण्याचं म्हणजे जसं आता सर्व महिलांनी हे ठामपणे ठरवायलाच पाहिजे का कसं शेतीकडे पण वळलं पाहिजे, रानभाज्याही पण घेतल्या पाहिजे आणि सर्व म्हणजे कसं हे चांगलं आपल्या आरोग्याला जे पटतं हे खाणं चांगलं आहे. मला तर वाटते काही महिलांनी स्वतः पण अशा आमच्या बचत गटाच्या माध्यमातून परसबागा वगैरे केलेल्या आहे मॅडम, स्वतःच घरी वैयक्तिक घरीच भाजीपाला त्यांच्या निघते. आणि मला वाटते महिलांनी जसं आता आम्ही पण आलो या प्रदर्शनीत, त्यांनी पण याव, त्यांनी पण रानभाज्या गोळा करा आणि हे चांगलं एक म्हणजे एक महिलांसाठी एक खूप चांगलं एक हे आहे. हो हो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद सविताताई, तुम्ही आज जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवात आलेला आहात. तुमचा जो काही अनुभव आहे तुमच्या भाडेतत्वावर करणाऱ्या शेतीचा किंवा मग तुम्ही सगळे भाजीपाला रानभाजी आणलेला आहेत त्याचा समस्त महिलांना तुमच्याकडून काहीतरी शिकण्यास मिळेल, तर धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार ताई.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव 2025 येथील दुर्गाशक्ती स्वयंसहायता समूह येथील महिला सविता प्रकाश भुजाडे यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, GST 2.0 या संदर्भातील काही माहिती आता आपण ऐकूयात. दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार, त्याचबरोबर मिठाई, फरसाण, फळांचे रस आणि अन्नपदार्थावरील GST दर हा कमी केल्यामुळे आता आरोग्य सेवा आणि उत्पादनांबरोबरच सणसमारंभही परवडण्याजोगे होतील. नवी वस्तू आणि सेवा करप्रणाली 22 सप्टेंबर 2025 अर्थातच नवरात्रोत्सवापासून देशभरात लागू होताच आपल्याला कमी खर्चात जास्त खरेदी करणं शक्य होईल. भारतीय अर्थव्यवस्था आणि आपल्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीने निर्णय ठरणारी GST 2.0 म्हणजे करप्रणालीचं सुलभीकरण, जीवनावश्यक वस्तूंसाठी कमी दर, उद्योग व्यवसाय आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक वरदान आहे. स्वस्त दर, पारदर्शी नियमावली आणि सर्वसामान्य जनतेच्या गरजांवर भर असलेली GST 2.0 ही करप्रणाली आता जनतेच्या खर्च करण्याच्या क्षमतेवर वृद्धी करून देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. तर जाता जाता आपण ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या 24 तासातील पर्जन्यमान याप्रमाणे. विदर्भात काही ठिकाणी, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. गेल्या 24 तासात राज्यात नोंदवला गेलेला पाऊस सेंटीमीटरमध्ये याप्रमाणे. विदर्भामध्ये चंद्रपूर या ठिकाणी 3 सेंटीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आलेली आहे. गोंदिया या ठिकाणी 1 सेंटीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण, गोव्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता.
मराठवाडा येथे तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता. तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असे पुणे वेधशाळेने वर्तविले आहे. तर श्रोते हो, हे होते हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.